आम्ही दिव्यांग लोक आहोत माननीय जिल्हाधिकारी महोदयाना विनंती आहे विनंतीला मान देऊन आम्ही रस्त्यावर खूप थांबवून मोठ्या काळात आमचाही विनंती आहे आम्ही दिव्यांग लोक आम्ही देऊ शकत तरी शकतरी प्रतिनिधी निवेदन घेण्यासाठी पाहतो आज मी तयारी सर्व दिव्यांगांच्या वतीने विनंती करतो जिल्हाधिकारी महोदयाला विनंती आहे की कीनात कोणीतरी प्रतिनिधी आमचं निवेदन जिल्हाधिकारी काय अंबड चौपडीचे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही आज मोर्चा काढणार आहे आमचं नियोजन होतं की आंबड चौकली ते रस्त्यावर आंदोलन करायचं होतं मात्र पोलिसांनी आम्हाला आदेश दिले आणि तुम्ही मोर्चा काढा आम्ही आंबड चौकली पासून तर कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही मोर्चा काढलेला आहे यामध्ये दिवंगाच्या विविध मागण्या असतील महाराष्ट्र आंध्र मध्ये सहा हजार रुपये मानधन आहे त्या धर्तीवरती महाराष्ट्राच्या दिवंगांना सहा हजार रुपये मानधन केलं पाहिजे त्या दुसरी मागणी अशी आहे की मधुबन पाणी किंवा डबल इन या भागामध्ये पुनर्वसन केंद्र स्थापन केलं पाहिजे तिसरी मागणी अशी की दिवंगावरती वगैरे आहे हे थांबले पाहिजे अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज अंबड टोपली ते कलेक्टर ऑफिस पर्यंत हा मोर्चा काढलेला आहे